Buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा समृद्धी महामार्गावर रात्री दीड वाजेच्या दरम्यान झालेल्या अपघातात पंचवीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली व परिसरातील गावकऱ्यांशी चर्चा केली व अपघाताचे कारण जाणून घेतले. तसेच लक्झरी बसचा दरवाजा न उघडल्याने मोठी दुर्दैवी घटना घडल्याचे सांगत प्राण वाचवण्यात अपयश आल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. यंत्रणांकडून प्राथमिक माहिती घेतली असता संपूर्ण यंत्रणा वेळेवर पोहोचल्याचेही त्यांनी सांगितले. समृद्धी महामार्गावर अपघाताचे प्रमाण कसे कमी होतील याकडे सरकार प्रयत्नशील आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले.
रात्री दीडच्या सुमारास ही दुर्घटना घडलेली आहे. खांबही इथंच आहे, खांबाला धडकून डिझेल टँक बस्ट झाली आणि त्यानंतर ती गाडी पुढे घासत जाऊन त्या गाडीला आग लागलेली असं प्रत्यक्षदर्शी लोक देखील या ठिकाणी सांगतात आणि रिपोर्टही करतात.
दादा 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 थोडासा हात
दुर्दैवाने पंचवीस लोकांचा मृत्यू या दुर्घटनेमध्ये झालेला आहे. काही चान्सच मिळाला नाही त्यांना बाहेर काढण्याचा, पण आठ माणसं त्यातून बाहेर निघाली आणि आठ जखमी आहेत.
रे
तातडीने आम्ही सकाळीच जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की त्यांच्यावर तात्काळ चांगले उपाय करा, त्यांचा जीव वाचला पाहिजे आणि तशा प्रकारचा कारवाई सुरू झाली.
पाय कशाला मारतो?
परंतु दुर्दैवाने पंचवीस लोकांना वाचवता आलं नाही, त्यामुळे ही मोठी दुःखद घटना आहे.
भाऊ, अ, सगळ्यात पहिलं असं आहे की गावकऱ्यां
आणि त्यामुळे मी आणि उपमुख्यमंत्री दोघंही या ठिकाणी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आलो आहे. समृद्धी हायवेवर जे अपघात झाले त्याच्यामध्ये दुर्दैवाने जास्तीचे अपघात जे आहेत त्याच्यामध्ये मानवी चुकांमुळे, ड्रायव्हरच्या चुकांमुळे झपकी लागते आणि या सगळ्याच मुळे अशा प्रकारचे अपघात होताना दिसत आहेत.
शाही बाजू कर रहे उसके उसके हाथ का वजन क्यों दे रहा इतने घूमे ना.
परंतु हे अपघात आता बिलकुल असे होऊन चालणार नाही. शेवटी आपल्याला प्रत्येक जीवाची काळजी आहे आणि म्हणून सरकारने पूर्णपणे गांभीर्याने हे प्रकरण घेतलेलं आहे. आणि यापुढे जे जे काही या ठिकाणी करणं आवश्यक आहे या सगळ्या उपाययोजना आता आज आता इथे सगळे प्रत्यक्षदर्शी सांगतायत की क्यू आर व्ही जे आहे, क्विक रिस्पॉन्स व्हेकल ताबडतोब पोहोचली, फायर ब्रिगेड पोहोचली, पोलीस पोहोचले, यंत्रणा सगळी जागेवर पोहोचली, परंतु ते दरवाजे बंद असल्यामुळे त्यांना बाहेर येता आलं नाही, नाहीतर आणखी लोक वाचले असते.
आणि त्यामुळे भविष्यामध्ये आवश्यक जे जे काय आहे ते या ठिकाणी नक्की केलं जाईल.
एवढे अपघात झाले त्याच्यात नाईन्टी नाईन पर्सेंट हे ओव्हर स्पीडचे आहेत. एकशे वीसची स्पीड घालून दिलेली आयडियल आहे, पण त्यापेक्षा जास्त लोक जातात, त्यासाठी वेगळी यंत्रणा किंवा काही करणं गरजेचं आहे.
खरं म्हणजे ट्रॅव्हल्स असेल, ड्रायव्हर असेल, त्यांच्या पॅसेंजरला सुरक्षित स्थळी त्यांच्या ठिकाणी नेण्याची जबाबदारी त्यांची असते. त्यामुळे प्रत्येकाने नियमाचं पालन केलं पाहिजे, ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे चाललं पाहिजे. परंतु दुर्दैवाने काही बाबतीमध्ये ते घडताना दिसून येत नाही आणि त्यामुळे ती जी काही यंत्रणा आहे त्यांना कंट्रोल करण्याची, ती सगळी यंत्रणा देखील या ठिकाणी
फिटनेस नसलेले अनेक ट्रॅव्हल्स आहेत.
ओव्हरस्पीडच्या संदर्भात काय धोरण बदलावं लागेल का? ओव्हरस्पीडच्या संदर्भात काय धोरण बदलावं लागेल का?
फिटनेस फिटनेस नसलेले अनेक वाहने आहेत. फिटनेसचा मोठा विषय आहे.
नाही. इथं तर मला सांगितलं की काही गाड्या ज्या आहेत फिटनेसमुळे शेकडो गाड्या थांबवून त्यांना वापस देखील पाठवण्याचं काम केलं. काउन्सिलिंग सेंटर इथे उभं केलेलं आहे. एक एक दोन दोन तास त्यांचं काउन्सिलिंग केलं जातं आणि त्यामुळे थोडी नाराजी इथे प्रवाशांमध्ये, वाहन चालकांमध्ये कधी कधी झेलायला लागते, परंतु ते करतात आपले लोक. आणि यापुढे देखील हे कंट्रोल करण्यासाठी लेन कटिंग असेल, ओव्हर स्पीडिंग असेल.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, Buldhana.